पौलाचे तिमथ्याला पहिले पत्र याचा सारांश आज आपण पाहणार आहोत. आता तिमथ्य कोण होता हे पहिल्या अध्यायाच्या दुसऱ्या वचनात आपण वाचतो. पहिल्या अध्यायाच्या पहिल्याच वचनामध्ये आपण असं वाचतो की देव आपला तारणारा व ख्रिस्त येशू आपली आशा यांच्या आज्ञेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल याचकडून विश्वासातील माझे खरे लेकरू तिमथ्य याला. विश्वासातील खरा पुत्र किंवा खरा लेकरू म्हणजे तिमथ्य हा पौलाचा आत्मिक पुत्र होता. आता ज्यावेळेस पौल त्याच्या गावी पोहोचला, पहिली भेट ज्यावेळेस झाली त्यावेळेस आपण प्रेषितांचे कृत्येत वाचतो की तो विश्वासात आलेला होता. त्याच्या आईने आणि आजीने लहानपणापासून त्याला शिक्षण दिलेलं होतं, परंतु नंतर पौलाने त्याला पाहिलं आणि तो त्याच्याबरोबर त्याला घेऊन गेला आणि तेव्हापासून पौल त्याचा आत्मिक पिता झाला आणि तो त्याचा आत्मिक पुत्र झाला. आत्मिक पुत्र म्हणजे ज्यांना आपण प्रभू येशूकडे आणतो ते, आणि जे प्रभू येशूकडे आलेले आहेत त्यांना आपण मार्गदर्शन करतो, देवामध्ये वाढवतो, ते देखील आपले आत्मिक पुत्र आणि कन्या असतात. तर तिमथ्य हा पौलाचा आत्मिक पुत्र असा होता. जरी पौलाने त्याला ख्रिस्ताकडे आणलेलं नाही, त्याच्या आईने आणलं, तरी पौलाने त्याला शिक्षण दिलं, वाढवलं आणि त्याच्यासोबत तो घेऊन गेलेला आहे. आता पौलाने लिहिलेल्या पत्रापैकी 3 पत्र हे वैयक्तिक नावाचे आहेत, 4 पत्र, परंतु फिलेमोनाला पत्र जे आहे की ते एक तर फिलेमोनालाच नव्हे तर मंडळीला बाकीच्यांना देखील आहे. म्हणून ॲक्च्युली पर्सनल किंवा वैयक्तिक पत्र हे दोनच आहेत, पहिले आणि दुसरे तिमथ्य आणि तीताला पत्र. आणि हे दोघंही पौलाचे आत्मिक पुत्र असे होते. तिमथ्य हा कोणत्या ठिकाणी कार्य करीत होता हे आपल्याला तिसऱ्या वचनात आढळतं. पहिल्या अध्यायाचं तिसरं वचन बघा. पौल म्हणतो की मी मासोदोनियात जाताना तुला इफिसात राहावयाची विनंती केली. म्हणजे पौलाने ज्यावेळेस इफिस येथे गेल्यानंतर सुवार्ता गाजवली, इफिसकराच्या मंडळीची स्थापना झाली, त्याच्यानंतर त्या मंडळीची जबाबदारी तिमथ्यावर सोपवली. म्हणजे तिमथ्य इफिस येथील मंडळीचा पाळक झाला. आता इफिस येथील मंडळी ही आशिया खंडातली सर्वात मोठी मंडळी होती त्या काळामध्ये, आणि आजूबाजूच्याही इतर मंडळ्या होत्या छोट्या, आणि या सर्वांची जबाबदारी पौलाने तिमथ्यावर सोपवलेली आहे.
मासोदोनियास जाण्यापूर्वी. आता तिमथ्याचं नाव आपल्याला नव्या करारामध्ये 25 वेळा आढळतं आणि 6 वेळा आपल्याला प्रेषितांचे कृत्य त्याचं नाव आढळतं. आणि पौलाने त्याला माझा प्रिय पुत्र किंवा विश्वासातला पुत्र असं म्हटलेलं आहे. आता हे पत्र पौलाने कधी लिहिलं तर ज्यावेळेस तो रोममध्ये बंदिवासात असताना, 28वा अध्याय प्रेषितांचे कृत्येचा इतिहास असा सांगतो की कालांतराने पौलाची सुटका झाली. सुटका झाल्यानंतर पौल तिमथ्य आणि तीत यांना घेऊन त्यांनी प्रवास केला, सुवार्ता कार्यही केलं आणि त्या काळामध्ये हे पत्र लिहिलेलं आहे. इसवी सन 63 ते 65च्या दरम्यान, AD 63 to 65च्या दरम्यान. आणि हे पत्र, हे जे दोन पत्र आहेत तिमथ्याला लिहिलेलं आणि तीताला पत्र, यांना पाळकीय पत्र असं म्हटलेलं आहे की जे पाळकीय सेवा करतात, मंडळीची सेवा करतात, वडील असोत, पाळक असोत, कोणत्याही प्रकारच्या सेवेमध्ये असोत, त्यांना उद्देशून लिहिलेलं आहे. म्हणून त्यांना पास्टरल इपिसल्स असं म्हटलेलं आहे. आता ज्यावेळेस हे लिहिलं त्यावेळेस तिमथ्य साधारण 40 वर्षाच्या आसपास वयाचा होता आणि पौल 60 वर्षाच्या पुढे होता. त्या वेळेस हे पत्र लिहिलेलं आहे. आता सुरुवात पौल कसे करतो बघा. पहिल्या अध्यायाचं पहिलं वचन, देव आपला तारणारा व ख्रिस्त येशू आपली आशा यांच्या आज्ञेने ख्रिस्त येशूचा प्रेषित पौल याचकडून विश्वासातील माझे खरे लेकरू तिमथ्य याला देव पिता व ख्रिस्त येशू आपला प्रभू यांच्यापासून कृपा, दया व शांती असो. दुसऱ्या वचनामध्ये तीन आशीर्वाद, तीन गोष्टी तो सांगतो की कृपा, दया आणि शांती. कारण ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. जवळजवळ प्रत्येक पौलाच्या पत्रामध्ये आपण पाहतो की ह्या रीतीने पौल पत्राची सुरुवात करतो. कृपा म्हणजे ज्याच्यासाठी आपण लायक नाही ते देवाने आपल्याला देणं. आपण कोणीही तारणाच्या क्षमेच्या लायक नाही, तरी तारण किंवा पापांची क्षमा ही देवाच्या कृपेने आहे. देवाकडून मिळणारे सर्व आशीर्वाद त्याच्या कृपेने आहे. आपण कोणीही त्याच्यासाठी लायक नाही, परंतु ही त्याची मर्जी, ही त्याची कृपा झालेली. दुसरी गोष्ट तो म्हणतो की दया. दया म्हणजे जे आपल्याला मिळायला पाहिजे, आपल्या पापाबद्दलची शिक्षा, ती आपल्याला न देणे. आणि तिसरी गोष्ट सांगतो शांती. आणि कृपा आणि दया याचा अनुभव आल्यानंतर आपोआप आपली देवाबरोबर शांती होते आणि देवाची शांती आपल्याला प्राप्त होत असते. कारण आपलं नातं, आपला समेट देवाशी झालेला असतो. देव आपला पिता आणि आपण त्याचे पुत्र आणि कन्या झालेलो असतो. आणि म्हणून अशा रीतीने पौल ह्या पत्राची सुरुवात करतो. आता पौलाने हे पत्र तिमथ्याला का लिहिलं?
आता हे मोठं पत्र आहे, 6 अध्यायाचं. ॲक्च्युली अध्याय आणि वचनं हे ओरिजिनलमध्ये नाही आहे, मी तुम्हाला सांगितलं. ओरिजिनल फक्त गुंडाळे आहे सुरुवातीपासून शेवटपर्यंत. कोणत्याही शास्त्राच्या जुन्या किंवा नव्या कराच्या पुस्तकात मूळ अध्याय किंवा वचनं नाहीत. हे नंतर त्याचं विभाजन अध्यायात आणि वचनात करण्यात आलं, परंतु मूळ जे आहे ते फक्त स्क्रोल्स किंवा गुंडाळे आहेत. तर हे पत्र लिहिण्याचे 3 कारणं आहेत. पौलाने हे पत्र तिमथ्याला का उद्देशून लिहिलं? आता ज्यावेळेस पौल मासदोनियाला गेला, इफिस येथील कार्य वाढलं, मंडळीची स्थापना झाली, आजूबाजूच्या परिसरात देखील मंडळ्या स्थापन झाल्या आणि ह्या मंडळींची जबाबदारी की चर्च मिनिस्ट्री कशी करायची, चर्च कसं चालवायचं, कशा रीतीने मेंढपाळपण किंवा मेंढरांना सांभाळायचं, शिक्षण द्यायचं, कशा रीतीने मंडळीची सेवा हँडल करायची, अशा काही गोष्टींचा पौलाने ह्या पत्रात उल्लेख केलेला आहे. आणि हे पत्र लिहिण्याचे 3 कारणं आहेत. पहिलं कारण आपल्याला पहिल्या अध्यायाच्या 3ऱ्या आणि 4थ्या वचनात आढळतं. तिमथ्याला पहिले पत्राचा पहिला अध्याय आणि वचनं 3 आणि 4 पौल लिहितो की मी मासोदोनियात जाताना तुला इफिसात राहावयाची विनंती केली, यासाठी की, आता बघा, विनंती केली तो म्हणतो, आज्ञा नाही, पौलाला हक्क आहे, तो त्याचा आत्मिक पिता आहे, परंतु त्यांनी विनंती केलेली आहे. याच्यावरून काय दिसून येतं की पौलाची नम्रता. तो ऑर्डर करू शकला असता, आज्ञा करू शकला असता की तू इफिस येथे थांब आणि मंडळी, परंतु तो म्हणतो की विनंती केली यासाठी की तू कित्येक लोकांना ताकीद द्यावी की अन्य शिक्षण देऊ नका. म्हणजे अन्य शिक्षण किंवा खोटं शिक्षण त्यावेळेस मंडळीत शिरत होतं, खोटे शिक्षक फोफावत होते आणि म्हणून एक वॉर्निंग म्हणून तो तिमथ्याला सांगतो. म्हणजे पहिलं कारण हे आहे की खोट्या शिक्षणापासून सावधान राहण्याविषयीची तो सूचना देत आहे. वचन 4, आणि जी ईश्वरीय व्यवस्था विश्वासाच्या द्वारे आहे तिच्या उपयोगी न पडणाऱ्या पण वाद मात्र उत्पन्न करणाऱ्या कहाण्यांकडे व अनंत वंशवाळ्यांकडे लक्ष देऊ नका. कारण शास्त्र हे वादविवाद करण्याचं पुस्तक नाही आहे, चर्चेचं पुस्तक नाही, ते देवाचं वचन आहे. आणि म्हणून तो तिमथ्याला सांगतो की असे लोक जे विनाकारण वादविवाद घालतात, काही कहाण्या स्वतःचे अनुभव सांगून त्याला महत्त्व देतात, त्यापासून तो म्हणतो की दूर राहा, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका. तेच मी आता हे सांगतो.
म्हणजे पहिलं कारण हे आहे की खोट्या शिक्षणाविषयी तिमथ्याला सावधान करणे, हे पहिलं कारण हे पत्र लिहिण्याचं. आता प्रत्येक काळामध्ये येशू ख्रिस्ताच्या मंडळीला हे आव्हान, हे चॅलेंज असत आलेलं आहे की खरं आणि खोटं. आता खोटं शिक्षण म्हणजे वेगळ्या धर्माचं वेगळं नाही, ऐकून घ्या. खोटं शिक्षण म्हणजे शास्त्रावरच आधारित, परंतु स्वतःचे वैयक्तिक विचार मांडलेले, शास्त्रातले काही भाग काढून त्याच्यात आपले मतं ॲड केलेले, त्याला पण खोटं शिक्षण म्हणतात. म्हणून पहिलं कारण पत्र लिहिण्याचं की खोट्या शिक्षणाविषयी सावधानतेचा इशारा. हे चॅलेंज प्रत्येक काळात आणि आजच्याही काळात आहे की शास्त्रावरच आधारित वेगवेगळे लोक वेगवेगळं शिक्षण देत असतात. आणि याचा पुरावा म्हणजे 2000 वर्षात आपण पाहतो की एक देव, एक येशू ख्रिस्त, एक bible असताना सुद्धा जवळजवळ 2000च्या वर पंथ जगामध्ये आहेत. छोटे मोठे, किती विशेष आहे नाही का? म्हणजे 2000 वर्षात सैतानाने हे शास्त्र, हे देवाचं वचन भ्रष्ट केलं, त्याच्यातून काही भाग काढून टाकला, काही ॲड केला आणि अशा रीतीने वेगवेगळ्या डिनॉमिनेशन्स, वेगवेगळे पंथ आणि मंडळ्या आणि शिक्षण हे झालं. आणि आजकाल खोट्या ह्या शेवटच्या काळामध्ये तर ते अधिकच वाढत आहे. म्हणून तिमथ्याला पत्र हे प्रत्येक काळात आणि आजच्या काळात लागू आहे. ते चॅलेंज तेव्हा होतं, ते चॅलेंज आजही आहे खोट्या शिक्षकांचं. आणि पौल तिमथ्याला सांगतो की कळपाचं, मंडळीचं जर रक्षण करायचं तर योग्य शिक्षण हे दिलं पाहिजे. योग्य शिक्षण जर दिलं तर चुकीचं शिक्षण काय हे मंडळीला, लोकांना ओळखता येईल. म्हणून शिक्षण हे महत्त्वाचं आहे, bible टीचिंग. दुसरं कारण, तिमथ्याला पत्र लिहिण्याचं दुसरं कारण हे जे आपण तिसऱ्या अध्यायाच्या 14व्या आणि 15व्या वचनात वाचतो. 1 तिमथ्य 3:14 आणि 15, तुझ्याकडे लवकर येण्याची आशा धरून हे तुला लिहिले आहे, तरी पण मला उशीर लागल्यास सत्याचा स्तंभ व पाया अशी जी जिवंत देवाची मंडळी आहे. बघा, देवाची मंडळी किंवा चर्च काय इथं सांगितलेलं आहे, सत्याचा स्तंभ व पाया, pillar and foundation of truth. म्हणजे मंडळीमध्ये देवाच्या वचनाचं सत्य हे शिकवलं गेलं पाहिजे. मंडळीमध्ये देवाच्या वचनाचं शिक्षण हा पाया आहे, फाउंडेशन आहे. म्हणून तो म्हणतो की सत्याचा स्तंभ व पाया अशी जी जिवंत देवाची मंडळी आहे तिच्यात म्हणजे देवाच्या घरात कसे वागले पाहिजे हे तुला समजावे.
हे दुसरं कारण आहे की देवाच्या मंडळीमध्ये सेवा करताना देवाच्या लोकांशी कसं वागलं पाहिजे, सेवकांची वर्तणूक कशी पाहिजे, मंडळीच्या सभासदांची वर्तणूक कशी पाहिजे, हे दुसरं कारण आहे. आणि मंडळीतल्या ॲक्टिव्हिटीज काय? पहिली गोष्ट म्हणजे वर्शिप किंवा भक्ती, की भक्ती कशा रीतीने. दुसरी गोष्ट प्रार्थना. मंडळीत एकत्रित आल्यानंतर प्रार्थना, मग मध्यस्थीची असो कोणती असो. आणि नंतर मंडळीमध्ये स्त्री आणि पुरुषांचं रोल किंवा भूमिका, की त्यांचे कर्तव्य, आणि मंडळीमध्ये देवाच्या वचनाचे अधीन राहण्याविषयीचं शिक्षण. कारण मंडळीची ऑथॉरिटी हे देवाचं वचन आहे. देवाच्या वचनापेक्षा कोणताही पाळक किंवा सेवक मोठा नाही. The ultimate authority of the church is the word of God. म्हणून मंडळीच्या देवाच्या वचनाच्या अधीन राहण्याविषयी तो तिमथ्याला मार्गदर्शन करत आहे. आणि मग मंडळीचे जे प्रमुख वडील, डिकन्स किंवा एल्डर्स यांचे काय क्वालिफिकेशन आहे, कोण मंडळीचे प्रमुख होऊ शकतात, कोण मंडळीमध्ये वडील, एल्डर वगैरे होऊ शकतात, त्यांचं काय क्वालिफिकेशन, शैक्षणिक नाही तर आध्यात्मिक, वैयक्तिक, ह्याचं वर्णन तो करतो तिसऱ्या अध्यायामध्ये. तर दुसरं कारण हे, तिमथ्याला पत्र लिहिण्याचं दुसरं कारण हे की मंडळीचे सेवा कार्य कसं करावं याविषयीचं मार्गदर्शन. देवाच्या मंडळीचं सेवा कार्य आणि पाळक म्हणून जबाबदारी कशी पार पाडावी हे दुसरं कारण. आणि तिसरं कारण जे आहे पत्र लिहिण्याचं ते चौथ्या अध्यायाच्या 6व्या वचनात आहे. पहिले तिमथ्य 4 आणि वचन 6. ह्या गोष्टी बंधुवर्गापुढे मांडल्या तर विश्वासाच्या वचनांनी व ज्या सुशिक्षणाला तू अनुसरलास त्याच्या वचनांनी पोषण करून घेणारा असा तू ख्रिस्त येशूचा चांगला सेवक होशील. म्हणजे तिसरं कारण काय की मंडळीला वचनाचं शिक्षण देणं. बघा, प्रत्येक मंडळीच्या पाळकाचं काय कार्य असतं? पहिलं कार्य, मेन कार्य, देवाचं वचन शिकवणं, bible टीचिंग.
हे प्रमुख कार्य आहे आणि प्रेषितही हेच करीत होते. आणि ज्यावेळेस मंडळीमध्ये प्रॉब्लेम झाले की कोणी म्हटलं की विधवांकडे दुर्लक्ष होतं आणि इतर ॲडमिनिस्ट्रेशन, प्रेषितांनी असं सांगितलं की तुमच्यातून 7 जण निवडा, परंतु आम्ही देवाची वचनाची सेवा आणि प्रार्थना याच्यासाठी स्वतःला समर्पण केलेलं आहे. म्हणजे प्रेषितांना माहीत होतं की मेन रोल सेवकांचा वचन शिकणं आणि शिकवणं आणि मंडळीसाठी प्रार्थना करणं हे मेन काम आहे. बाकीच्या गोष्टी मंडळीतील लोकांनी करायच्या असतात, परंतु पाळकाचा, मंडळी प्रमुखाचा रोल मेन कार्य हे आहे की वचनाचं शिक्षण देणं आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करणं. म्हणून तिसरं कारण हे की मंडळीला वचनाचं शिक्षण देणं. म्हणून तो म्हणतो 6व्या वचनामध्ये चौथ्या अध्यायाच्या की ह्या गोष्टी बंधुवर्गापुढे मांडल्या तर, बंधुवर्ग म्हणजे कोण? चर्च मेंबर्स, बंधू भगिनी. बंधुवर्गापुढे मांडल्या तर विश्वासाच्या वचनांनी व ज्या सुशिक्षणाला तू अनुसरलास त्याच्या वचनांनी पोषण करून घेणारा असा तू ख्रिस्त येशूचा चांगला सेवक होशील. मंडळीचे पोषण तू करशील. कशाने? देवाच्या वचनाने. हे तिसरं कारण आहे. म्हणजे शिक्षण हे महत्त्वाचं कार्य आहे प्रत्येक सेवकाचं. आता ह्या पत्राची आउटलाईन आपण पाहूया, रूपरेषा. या पत्रामध्ये पौलाने या पत्राचे 6 अध्याय आहेत आणि 5 विभाग आहेत, 5 डिव्हिजन्स. पहिला पॉईंट हा, पहिला विभाग की डॉक्ट्रिन किंवा शिक्षण, अध्याय 1, की खोट्या शिक्षणाचा प्रॉब्लेम असल्यामुळं योग्य खरं शिक्षण मंडळीला देणं हे किती महत्त्वाचं आहे. खोट्या शिक्षणाविषयी वॉर्निंग, शिक्षकांविषयी वॉर्निंग आणि खोट्या शिक्षणाचे धोके हे पहिल्या अध्यायात आपल्याला आढळतं. म्हणून पहिला पॉईंट आहे डॉक्ट्रिन किंवा शिक्षण, पहिला अध्याय. दुसरा पॉईंट मंडळीतील भक्ती, वर्शिप. आणि दुसऱ्या अध्यायामध्ये, दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये पाऊल मंडळीतील भक्ती, सार्वजनिक भक्ती एकत्रित आल्यानंतर कशी केली पाहिजे, कशा रीतीने केली पाहिजे, मंडळीचं नेतृत्व कोणी आणि कसं केलं पाहिजे याविषयीचे मार्गदर्शक तत्व तो सांगतो दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये. म्हणून दुसरा पॉईंट आहे वर्शिप आणि लीडरशिप, भक्ती आणि नेतृत्व. तिसरा जो भाग आहे तो चौथा अध्याय आहे, त्याच्यामध्ये खोटे शिक्षकाविषयी आहे. तिसरा पॉईंट फॉल्स टीचर्स किंवा खोटे शिक्षक, अध्याय 4, की खरं शिक्षण देणं आणि खरं शिक्षण जतन करून ठेवणं किती महत्त्वाचं, कारण खरं शिक्षण जर दिलं तरच मंडळीला खोटं शिक्षण काय हे ओळखता येईल आणि खोट्या शिक्षकांविषयी आपला बचाव कसा केला पाहिजे, कशा रीतीने काय केलं पाहिजे याविषयीचं मार्गदर्शन तो चौथ्या अध्यायात सांगतो. नंतर चौथा पॉईंट आहे चर्च डिसिप्लिन, मंडळीतील शिस्त. पाचवा अध्याय चर्च डिसिप्लिन. आणि मंडळीमध्ये आपल्याला माहिती आहे की मंडळी एक फॅमिली आहे, चर्च is a family. आणि फॅमिलीमध्ये वयस्कर लोक असतात, तरुण असतात, लहान मुलं असतात. कुटुंबामध्ये जसे वयस्कर असतात, तरुण असतात, लहान मुलं असतात, स्त्रिया पुरुष असतात, तसंच चर्चमध्ये असतं, कारण चर्च is a family. आणि म्हणून पाचव्या अध्यायामध्ये तो मंडळीत असलेल्या खऱ्या विधवा यांना कसं हँडल करायचं, त्यांची काळजी कशी घ्यायची आणि वडिलांचा रोल किंवा भूमिका काय, कोण मंडळीचं नेतृत्व करू शकतो, वडील होऊ शकतो, त्यांचे क्वालिफिकेशन काय, त्यांचे जबाबदाऱ्या काय, हे तो पाचव्या अध्यायात सांगतो. आणि पाचवा पॉईंट हा सहाव्या अध्याय, पाचवा पॉईंट हा की पास्टरल मोटिव्ज किंवा पाळकीय सेवेचे उद्देश, की पाळक होण्याचा उद्देश, मंडळी प्रमुख होण्याचा उद्देश काय हे तो सांगतो, की कशा रीतीने किंवा कशामुळे ही सेवा करायची. आणि मग त्याविषयी सांगत असताना तो सावधानतेचा इशारा देतो की धन संपत्तीच्या लोभापासून मंडळी आणि मंडळी प्रमुखांनी दूर राहिलं पाहिजे, याबद्दलची तो वॉर्निंग देतो. तर असे हे पाच भाग आहेत. परत एकदा रिपीट करतो. पहिला अध्याय शिक्षण, दुसरा अध्याय वर्शिप अँड लीडरशिप, भक्ती आणि नेतृत्व, तिसरा पॉईंट खोटे शिक्षक, चौथा अध्याय, चौथा पॉईंट चर्च डिसिप्लिन किंवा मंडळीची शिस्त, अध्याय 5, आणि सहाव्या अध्यायामध्ये पालकीय सेवेचे उद्देश आणि मार्गदर्शन. असं हे तिमथ्याला पहिले पत्र आहे. आता पौलाने आणखी एक पत्र पण लिहिलं, ते आपण पुढच्या भागात पाहू. परंतु ह्या पत्राचा सारांश हा अशा प्रकारचा आहे.
आता हे जरा सविस्तरपणे मी तुम्हाला सांगू इच्छितो की पहिल्या अध्यायामध्ये पौलाने तिमथ्याला जी कामगिरी दिली, चार दिला, त्याच्याविषयी आहे. आणि पावलाला ख्रिस्ताकडून जे पाचारण झालं, जी कामगिरी ख्रिस्ताने पावलावर सोपवली त्याच्याबद्दल आहे. आणि मग ती कामगिरी किंवा ते देवाचं कार्य कसं पूर्ण करायचं याच्याविषयी पहिल्या अध्यायात सांगितलेलं आहे. दुसऱ्या आणि तिसऱ्या अध्यायामध्ये मंडळीची भक्ती, प्रार्थना, स्त्रियांची भूमिका, मंडळीतील वडील, एल्डर्स यांचं क्वालिफिकेशन, कोणाची नेमणूक कशासाठी, त्यांचं कार्य काय हे सांगितलेलं आहे. आणि तिसरा जो भाग आहे त्याच्यामध्ये पौलाने खोट्या शिक्षकांबद्दल मार्गदर्शन केलेलं आहे, खुलासा केलेला आहे की खोट्या शिक्षकांचं वर्णन, की कसं आपण ओळखू शकतो कोण खोटे शिक्षक आहेत. आणि नंतर खऱ्या शिक्षकाला तो काही सूचना देतो की जे खरं वचनाचं शिक्षण देणारे आहेत. आणि नंतर ह्या चौथ्या अध्यायामध्ये तो तिमथ्याला सांगतो की जे दान, जे वरदान तुला मिळालेलं आहे ते तू प्रदीप्त कर, त्या तुझ्या पाचारामध्ये, कॉलिंगमध्ये स्थिर राहा. बरेच वेळेस असं होतं की आपण दुसऱ्यांच्या सेवेकडे, दुसऱ्यांच्या कॉलिंगकडे आकर्षित होतो, परंतु आपल्याला देवाने काय दान दिलेलं आहे, आपल्याला कोणती सेवा दिलेली आहे ते ओळखायचं आणि तेवढंच करायचं. हे ख्रिस्ती सेवेचं रहस्य आहे की आपल्याला, मला कोणतं पाचारण आहे, मला कशासाठी देवाने निवडले हे ओळखणं आणि तेच करणं, ह्याविषयी तो सूचना देतो. मग चौथा पॉईंट की चर्च डिसिप्लिन, मंडळीतील शिस्त, की कसं आपण एकमेकांना वागवलं पाहिजे, विधवांना कसं वागवलं पाहिजे, नंतर मंडळीचे वडील, मंडळी प्रमुख यांच्याशी कसं वर्तन केलं पाहिजे, त्यांच्या अधीन राहिलं पाहिजे. आणि शेवटच्या भागात, पाचव्या भागामध्ये सेवेविषयीचे उद्देश तो सांगतो की सेवक आहेत त्यांना उद्देश, त्यांना उत्तेजन, आणि नंतर धार्मिकतेविषयी, आणि जे आहे जेवढं देवाने आपल्याला दिले त्याच्यात संतुष्ट कसं राहायचं, मोहात, मोहपाशात, धन संपत्तीच्या नाही पडायचं, ह्याविषयी तो सूचना देतो. तर अशा रीतीचं हे पौलाने तिमथ्याला लिहिलेलं पहिले पत्र आहे. आता याच्यातून काही महत्त्वाचे धडे जे आपल्याला शिकायला मिळतात ते आपण पाहू. कोणकोणते महत्त्वाचे धडे आपल्याला शिकायला मिळतात? Important lessons.
आता ह्या पत्रातून आपल्याला तीन महत्त्वाचे धडे शिकायला मिळतात. पहिला धडा हा की पाळकीय सेवा किंवा मेंढपाळपण हे व्यावहारिक आहे, थिओरिटिकल नाही. म्हणजे आपण ऑफिसमध्ये टेबलवर बसून सेवा करू शकत नाही आहे. पाळकीय सेवा, पाळक हा मेंढपाळ, आणि मेंढपाळाचं कार्य कुठं असतं? घरात बसून नाही, बाहेर रानात मेंढरांच्या सोबत राहणे. म्हणून पाळकीय सेवा काय आहे? प्रॅक्टिकल, व्यावहारिक आहे. हे फक्त ऑफिसमध्ये बसून कागदावर सेवा करणं तसं नसतं. हा पहिला धडा आहे की प्रॅक्टिकली कशा ठिकाणी लोक हँडल करायचे, स्त्रियांना कसं हँडल, पुरुषांना, तरुणांना, वयस्करांना, हे प्रॅक्टिकल आहे. Ministry is practical. हा पहिला धडा. दुसरा धडा आपण हा शिकतो की मंडळीचं नेतृत्व किंवा पाळकीय सेवा ही काही फार आकर्षक नसते, तर मेहनतीचं कार्य असतं. पाळक म्हणजे सेलिब्रिटी किंवा एक हिरो असं नसतो, जसं आपल्याला आज दिसतं तसं. मेंढपाळ हे आपण पाहतो की मळलेले कपडे, थकलेले, भागलेले, अशा रीतीचे असतात, कारण त्यांचं काम हे उन्हात अनात मेंढरांसोबत बाहेर असतं शेतामध्ये. तर पाळकीय सेवा हे हार्ड वर्क आहे. ते काय फार प्रतिष्ठित किंवा फार आकर्षक असा ग्लॅमरस अशी पोस्ट नाही आहे. हा दुसरा धडा. आणि मग पौल ह्याच्यामध्ये आपल्याला सांगतो की कशा रीतीचं ते कार्य आहे. तर दुसरा धडा काय? Church leadership is less glamorous but more demanding. आकर्षक नाही आहे, परंतु एक त्रासदायक किंवा कठीण मेहनतीची अशी सेवा आहे. आणि तिसरा धडा हा की ministry is a maintenance of balance between commitment and contentment. Ministry किंवा सेवा कार्य म्हणजे एक समतोल, आणि तो समतोल कशामध्ये? समर्पण आणि संतुष्टता याच्यामध्ये. आणि बरेच वेळेस अनेक लोक तिथं चुकतात, अनेक सेवक, की जर समर्पण आहे तर देवाने जेवढं आपल्याला ज्ञान, जेवढं आपल्याला जे काही दिलेलं आहे त्याच्यात संतुष्ट राहणे, एकमेकांशी कॉम्पिटिशन, स्पर्धा न करणे, balance between commitment and contentment. आज आपण पाहतो की अनेक लोक त्यांच्या त्यांच्या सेवेमध्ये किंवा त्यांच्या जीवनामध्ये अतृप्त असे आहे, सॅटिस्फाईड नाही आहेत.
तर मिनिस्ट्री काय आहे हे पौल सांगतो. It is a balance between commitment and contentment. समतोल राखणे आपल्या समर्पणामध्ये आणि आपल्या संतुष्टतेमध्ये. जे आहे त्याच्यात आपण संतुष्ट राहून जे करू शकतो ते आपण करत राहिलं पाहिजे. हा समतोल आपण राखला पाहिजे. आणि 6व्या अध्यायाच्या 6 ते 8व्या वचनामध्ये पौल हा पॉईंट क्लिअर करतो. 6वा अध्याय बघा आणि वचनं 6 ते 8 तो असं लिहितो, चित्त समाधानासह भक्ती हा तर मोठाच लाभ आहे. चित्त समाधान बघा, अनेकांना ते आज नाही आहे. चित्त समाधानासह भक्ती हा तर मोठाच लाभ आहे. आपण जगात काही आणले नाही, आपल्याला त्यातून काही नेता येत नाही. आपल्याला अन्न वस्त्र असल्यास तेवढ्या तृप्त असावे. Balance between contentment and commitment. समतोल जे आहे तेवढ्या तृप्त असावे, संतुष्ट असावे, समाधानी असावे आणि समर्पित असावे, याच्यामधलं कमिटमेंट. तर हे तीन महत्त्वाचे धडे आपल्याला शिकायला मिळतात. पहिला धडा हा की मेंढपाळपण किंवा पाळकीय सेवा ही व्यावहारिक प्रॅक्टिकल आहे. दुसरा धडा हा की मंडळीचं नेतृत्व पुढारपण हे मेहनतीचं कठीण काम आहे, ते काय फार आकर्षक किंवा ग्लॅमरस नाही आहे. आणि तिसरा धडा हा की समर्पण आणि संतुष्टता याच्यामध्ये आपण समतोल राखला पाहिजे, तर आपली सेवा पौलाप्रमाणे तिमथ्याप्रमाणे यशस्वी होऊ शकतो आणि देवाने दिलेलं कार्य, सेवा कार्य आपण यशस्वीरित्या पूर्णत्वास नेऊ शकतो. असं हे पत्र आहे.